Hi friends, good morning. मी आज हा व्हिडिओ खास माझ्या बहिणींसाठी, मैत्रिणींसाठी बनवलेला आहे, कारण अज्ञा, मालेगावच्या डोंगराळ भागातील छोटीशी चिमुकली अज्ञा, तिला अजूनही न्याय मिळालेला नाही. तिला न्याय मिळायसाठी मी स्वतः कितीतरी प्रयत्न केले, म्हणजे कितीतरी माझ्याकडून व्हिडिओ मी बनवले, पण काहीही त्याचा उपयोग झालेला नाही. कारण कायदा आणि न्याय वेळेवर, मतलब कायदा हा वेळेवर निर्णय घेईल असं नाही. अजूनही त्याला कोठडीमध्ये ठेवलेलं आहे, त्याला अजूनही शिक्षा झालेली नाही अज्ञाच्या आरोपीला. आणि बायका जर म्हणजे आपण लेडीज कितीही रागवलो, चिडलो तर काही करू शकत नाही आहे, कारण कायदा आपण आपल्या हातात घेऊ शकत नाही. कायद्यानेच त्याला शिक्षा दिली पाहिजे. म्हणूनच मला माझ्या बहिणींना, मैत्रिणींना सांगायचं आहे की आपण आपल्या मुलींवर लक्ष ठेवूया, ठेवा. त्या शाळेत जातील, कॉलेजमध्ये जातील, क्लासला जातील, तर त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. त्यांना व्हिडिओ कॉल करा. व्हिडिओ कॉल केल्यानंतर त्याच्या आजूबाजूला कोणी आहे का ते बघा. आता प्रत्येकाच्या घरी, प्रत्येकाच्या हातात फोन आहे, तर मुलींकडे दुर्लक्ष करायचं नाही. मला पण एक मुलगी आहे, मुलीला एक मुलगी आहे, आत्ता एक वर्षाची आहे माझी नात. पण आपण आपल्या मुलींना जन्मल्यापासून तळहातात तळहातातल्या फुलासारखं जपतो, फुलांसारखं जपतो. आणि त्या बाहेर पडाय पडल्यानंतर आपण आपल्या कामात बिझी असतो. आहे बाबा, मुलगी आपली कॉलेजला गेली, क्लासला गेली, ती येईल वेळेवर परत, असा आपण विचार करतो. पण बाहेर जे आजूबाजूला जे वाईट वृत्तीची, वाईट नजरेची लोकं आहेत, त्यांच्यापासून आपण आपल्या मुलींना कसं वाचवायचं ते आपल्या हातात आहे. आपण प्रयत्न करू शकतो. प्रत्येक वेळेला आपण आपण आपल्या मुलीकडे ब म्हणजे मुलीकडे लक्ष ठेवायलाच पाहिजे आत्ताच्या तरी जमान्यामध्ये. बघितलं मालेगावमध्ये अज्ञाची एक घटना घडली, त्याच्यानंतर तेरा वर्षाच्या मुलीवर पंचावन्न वर्षाच्या माणसाने बलात्कार केला. त्याच्यानंतर एका माणसाने तेरा चौदा वर्षाच्या सॉरी तेरा वर्षाच्या मुलीला एका माणसाने धरणावरती घेऊन गेला. तिच्यावरती रेप करणार, बलात्कार करणार, तेवढ्यातच त्या मुलींनी आरडाओरडा करून आजूबाजूच्या लोकांना बोलवलं आणि आजूबाजूच्या लोकांनी त्या आरोपीला, त्या नीच नालायक माणसाला पकडलं. सॉरी, चॅनलवर मी असं बोलू शकत नाही, पण काय करणार, नाईलाज आहे माझा. तर मला खूप राग आला आहे अशा लोकांचा, म्हणून मी बोलते. त्याला पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं, म्हणून ती मुलगी वाचली. आजकाल मुली, लहान मुली, तरुण मुली, लग्न झालेल्या बायका, एवढंच काय चाळीस पंचेचाळीसातल्या म्हाताऱ्या, थोड्याशा वय झालेल्यासुद्धा बायका सुरक्षित नाहीत. खूप वाईट नजरेने लोक बघतात.
मग आपण याच्यातून आपणच मार्ग काढला पाहिजे, म्हणून आपल्या मुलींची सुरक्षा ही आपली सुरक्षा आहे असं मी तरी मानते. आपण जेवढा आपल्याच्याने प्रयत्न करता येईल तेवढा आपण प्रयत्न करूया, आपल्या मुलींना सुरक्षा देऊया. मुलींना आपण घराच्या बाहेर पडल्यानंतर त्या कुठे जातात, काय करतात, त्यांच्या आजूबाजूचा कोणता परिसर आहे, हे सगळं आपण व्हिडिओ कॉल करून पण बघू शकतो. आणि मुलींना आपण सांगायचं, घराच्या बाहेर गेल्यानंतर कॉलेजच्या गेटपर्यंत गे गेटजवळ गेल्यानंतर मला कॉल करून सांग की मी कॉलेजच्या गेटजवळ पोहोचले, कारण कॉल कॉलेजमध्ये फोन अलाउड नसतो. किंवा शिक्षकांनासुद्धा आपण कॉल करून सांगू विचारू शकतो, माझी मुलगी कॉलेजला आज आली आहे का, चौकशी करू शकतो. तेव्हा जेवढं जमेल तेवढं आपण आपल्या मुलींना सुरक्षा द्या. घराच्या बाहेर मुलगी पडल्यानंतर ती घरात येईपर्यंत आपण काळजी करतो, माझी मुलगी आज कॉलेजला गेली, लेट झाली का, आज आली नाही, अजून आली नाही. थोडं जरी एक दहा पंधरा मिनटं जरी लेट झालं तरी आपल्या जीवाची जीवाला रुखरुख लागते. आपण खूप खूप टेन्शनमध्ये येतो, खूप काळजी करतो, माझी मुलगी अजून का घरी पोचली नाही. आपण सारखे फोन करतो, विचारतो, तू कुठे आहेस, कधी येणार आहेस, बरोबर. म्हणूनच म्हणते की जेवढं आपल्याला जमेल तेवढे आपण आपल्या मुलींना सुरक्षा द्या. आता कॉलेजला गेल्या, क्लासला गेल्या तरी वेळेत त्यांना फोन करा, वेळप्रसंगी व्हिडिओ कॉल करा, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा आणि त्यांच्यावरती बारीक लक्ष द्या. म्हणजे असे कोणी हैवान येऊन आपल्या मुलीला अशा प्रकारे त्रास देतील, छळतील, ह्याच्यापासून तरी आपण आपल्या मुलींना वाचवू शकतो. आणि मुलींना सांगायचं, अडीअडचणीत असला तर लगेच आपल्या नातेवाईकांना, वडिलांना, भावाला फोन करायचा, आईला फोन करायचा आणि जे काय प्रसंग आहे तो लगेच किंवा कुठे आहे त्यातलं लगेच लोकेशन पाठवायचं. म्हणजे त्या लोकेशनवरती आपल्या फॅमिलीतले लोकं तरी पोचतील किंवा डायरेक्ट पोलिसांना फोन करायचा आणि पोलीस कंप्लेंट करायची. जरा जरी कोणी छेड काढली तर लगेच पोलीस कंप्लेंट करायची. की मुलींना आपण मुलींना धाडशी बनवायला शिका, शिकवा. आपल्या मुली धाडशी पाहिजेत, आपल्या महाराष्ट्राच्या मुली धाडशी पाहिजेत. कारण हे शिवाजी महाराजांचं राज्य आता नाही आहे. शिवाजी महाराजांच्या आपण मुली आहोत. आपण धाडशी आणि धाडशीपणानेच वागलं पाहिजे, हिमतीनं वागलं पाहिजे. जो प्रसंग येईल आपल्यावर हिमतीने तोंड द्यायला पाहिजे. असं मुळूमुळू रडून चालणार नाही. हे कलियुग आहे, सतयुग नाही. कलियुगातल्या मुलींनी हिमतीने हिंमत ठेवली पाहिजे आणि हिमतीने चाललं पाहिजे. कोणी आरे म्हटलं तर कारे म्हणायची हिंमत ठेवली पाहिजे. त्या विचाराची मी आहे. आपणही आपल्या मुलींना सांगायचं की घराच्या बाहेर पडल्यानंतर कुणालाही घाबरायचं नाही, जशास तसे वागायचं. आणि कोणीही आपल्याला छेडलं, कुठल्याही दारुड्यानी, कुठल्याही मुलांनी आपली छेडछाड केली तर लगेच त्याला त्याचं उत्तर द्यायचं किंवा पोलीस कंप्लेंट करायची किंवा आपल्या नातेवाईकांना लगेच कॉन्टॅक्ट करून लोकेशन पाठवायचं. असं आपण आपल्या मुलींना शिकवायचं.
आणि लहान मुले असतील तर त्यांच्यावर खरंच लक्ष ठेवा आणि त्यांना शाळेत वेळेवर सोडा, वेळेवर घ्यायला जावा. आपल्या हातातलं काम बाजूला ठेवा, ते आत्ताचं काम नंतर करता येईल, पण मुलींना सुरक्षा द्या आणि मुलींची सुरक्षा हीच आपली सुरक्षा. म्हणजे आज्ञावर जी वेळ आली ती आपल्या कुठल्याही मुलींवर दुसरी वेळ येणार नाही असा आपण प्रयत्न करूया. हेच मला माझ्या मैत्रिणींना आणि बहिणींना हात जोडून विनंती करून सांगायचं आहे. प्लीज आपण आपल्या मुलींवर लक्ष ठेवा. कामं हे नेहमीच आपले कामं नेहमीचेच असतात, ते कधीही आपण करू, पण तरुण मुलींवर, लहान मुलींवर लक्ष ठेवा. आणि लग्न झालेल्या आपल्या मुली असतील तर त्यांच्या सासरी काय चालू आहे तेही वरचेवर त्यांना कॉन्टॅक्ट करून विचारा, त्यांना वेळ द्या. आपण आपल्या मुलींना वेळ दिला पाहिजे. वेळ देणे हे खूप गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. वेळ नसेल तर वेळ काढा आणि आपल्या मुलींना आपण वेळ द्या, हेच मला सांगायचं आहे. आणि प्लीज तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.